घरच्या वैवाहिक वादातून एक स्त्री घर सोडते. मानसिक ताणतणावाखाली शांतीच्या शोधात एक मंदिर गाठते. रात्रीच्या वेळी मंदिरात आश्रय घेते. तिला वाटलं मंदिर आहे, रात्र निघून जाईल. पण तिला माहितीच नव्हतं की ज्या मंदिराकडे ती पावलं टाकीत आहे तोच मंदिर तिच्या जीवावर बेतणार आहे म्हणून. त्या मानसिक ताबा गमावलेल्या स्त्रीला आधार देण्याऐवजी तिच्या चहामध्ये भांगेच्या गोळ्या मिसळून तिला बेशुद्ध करतात. त्यानंतर तिच्यावर अनन्वित अत्याचार करतात. तिला जाग आल्यावर जेव्हा ती प्रतिकार करते तेव्हा तिचे डोके दगडावर आदळतात. तिचा गळा दाबून तिची हत्या करतात आणि डोंगराखाली फेकून देतात. किती भयानक आहे हे सर्व. तिची चूक एकच की अशा अवस्थेत आपला नातेवाईक किंवा मित्र यांच्याकडे आसरा घ्यायला हवा होता. कुठल्याही परपुरुषावर विश्वास ठेवणं चुकीचेच. रागात अथवा मानसिक त्रासात माणूस नको नको तो विचार करतो. त्यामुळे अशा अवस्थेत नेहमीच आपल्या भरवशांच्या लोकांचाच विचार घ्यावा. आपल्या परिसरात असलेली मंदिरं आपली आणि त्यामध्ये असलेला देवसुद्धा आपला, मग त्यात पुजारी बाहेरचा? खरंच आपला समाज खूप अविचारी झाला आहे. त्यांचा आपसात जमत नाही, पण उपऱ्यांना ही सगळी सूट सवलती दिली जाते. उपरे मोठे झाले तर चालतात, पण गावातले मोठे झाले तर पोटात दुखते. जिथे जिथे आपल्या विभागात आपली मंदिरे असतील तिथं तिथं आपल्या समाजातीलच कोणी पुजारी ठेवा. बाहेरील लोकांचा धंदा हा बंद करा. कधी सुधरेल हा समाज? जागे व्हा आता तरी. हे सगळं सत्य घटनेवर आधारित आहे आणि या व्हिडिओचा सोर्स होता बाराच्या भावात हा इंस्टाग्राम पेज. धन्यवाद.